भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
आणि राजकीय यात पण जर ताईने प्रवेश केला, ताई जर याही वातावरणात आली तर काय वाईट आहे. अशा ज्यांना आपल्या राष्ट्राची धर्माची समज आहे अशा व्यक्तिमत्वाने राजकारणात यायला हरकत नाही, आलं पाहिजे.
महाराज, आपण बोलता बोलता म्हणाले की ताईने धुरा सांभाळावी पुढची, याचं मागचं म्हणजे राजकीय धोरण होतं का कार्यक्रमासंदर्भातचा विषय होता?
जे राष्ट्रीय आणि धार्मिक कार्य आहे, आज मी जे बघितलं किंवा आतापर्यंत ताईने ज्या भूमिका निभावल्या, समाजाला चांगलं मिळावं तर समाजाला चांगलं मिळावं, समाजाला एक नवीन आदर्श जे आपले आहेत सगळे पुरुष महापुरुष, त्यांचं सर्वांचं चरित्र समाजापर्यंत पोचावं आणि त्यांची जी कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटीनुसार त्यांनी भविष्यामध्ये जर वातावरणात त्या आहेत तर त्यांनी भविष्यातही याही वातावरणात धुरा सांभाळायला हरकत नाही असं माझं मत आहे.
म्हणजे राजकीय का की पुढे आमदार की निवडणुका संदर्भात विषय दाखवत
आता संजीव भाऊ आहेतच आणि ते योग्य आहेत, ते योग्य पद्धतीने काम करतातच आहे. आणि राजकीय यात पण जर ताईने प्रवेश केला, ताई जर याही वातावरणात आली तर काय वाईट आहे. अशा ज्यांना आपल्या राष्ट्राची धर्माची समज आहे अशा व्यक्तिमत्वाने राजकारणात यायला हरकत नाही, आलं पाहिजे.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी, जी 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 जी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.